नमस्कार माझ्या मित्रमैत्रिणींनो, savi-kiran recipe मध्ये तुमचे स्वागत आहे. आज मी तुमच्यासाठी घेऊन आलेले आहे सोयाबीनचे कबाब कसे बनवायचे याची रेसिपी मी आज तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तुम्ही इथे बघू शकता, खूपच क्रिस्पी असे हे कबाब तयार होतात. मी या ठिकाणी दोन प्रकारचे शेपमध्ये कबाब केलेले आहे. तुम्ही हे नक्की ट्राय करा, खायलाही तेवढेच टेस्टी लागतात. जसे दिसत आहेत तसेच तयार झालेले आहे. रेसिपी आवडल्यास चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. इथे मी तुम्हाला एक तोडूनही दाखवलेले आहे, तुम्ही इथे बघू शकता, खूपच टेस्टी असे हे कबाब तयार होतात. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. इथे मी एक ग्लास पाणी घेतलेलं आहे. यामध्ये मी एक बाऊल soya chunks आपल्याला इझिली अवेलेबल होतात मार्केटमध्ये. यामध्ये मी अर्धा चमचा मीठ टाकून घेतलेलं आहे. आपल्याला बॉईल करून घ्यायचे आहे 5 मिनिटासाठी. त्यानंतर आपले बॉईल झालेलं आहे, आपण हे इथे बाउलमध्ये काढून घेणार आहोत. हे आपल्याला स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायचे आहे, जेणेकरून सोयाबीनच्या चंक्सला जो वास असतो तो निघून जाईल. इथे आपण स्वच्छ पाण्याने धुवून घेणार आहोत. यानंतर आपण सोया चंक्सचं सर्व पाणी आपण काढून घेऊन आपल्याला हे मिक्सरच्या भांड्यामध्ये ग्राइंड करून घ्यायचे आहे. इथे आपण सर्व soya chunks जे पाणी आपण हे काढून आपल्याला हे ग्राइंड करून घ्यायचं आहे. इथे जेवढे शक्य होईल तेवढं आपल्याला पाणी काढून आपल्याला हे ग्राइंड करून घ्यायचं आहे. आता आपण यामध्ये 7 ते 8 लसूण पाकळ्या, त्यानंतर 3 हिरव्या मिरच्या, इथे कोथिंबीर घेतलेली आहे मी, अर्धा इंच आल्याचे तुकडे, इथे मी डाळ्या घेतलेल्या आहे 1 वाटी. यानंतर मी इथे मैदा, इथे मी 4 चमचे मैदा आपण सर्व हे मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून घेणार आहोत. यानंतर आपण इथे मी बेसन पीठ घेतलेलं आहे, हेही आपण 4 चमचे टाकून घेणार आहोत. यानंतर आपण यामध्ये कॉर्नफ्लॉवर टाकणार आहोत. इथे मी 2 चमचे कॉर्नफ्लॉवरचा वापर केलेला आहे. कॉर्नफ्लॉवरमुळे आपले कबाब अतिशय क्रंची तयार होतात. इथे मी 1 चमचा जिरे, 1 चमचा Coriander Powder, 1 चमचा लाल मिरची पावडर, अर्धा चमचा हळद पावडर आणि 1 चमचा मीठ. यानंतर आपण अर्धा चमचा लिंबाचा रस, हे सर्व आपल्याला ग्राइंड करून घ्यायचं आहे. आपलं थोडं ग्राइंड झाल्यानंतर आपण यामध्ये 1 चमचा दही टाकणार आहोत. त्यानंतर आपण यामध्ये थोडंसं पाणी टाकून आपल्याला हे व्यवस्थित ग्राइंड करून घ्यायचं आहे. तुम्ही इथे बघू शकता, या प्रकारे आपल्याला बारीक करून घ्यायचं आहे. आता आपण हे सर्व बाउलमध्ये काढून घेणार आहोत. आता हे आपले kabab तयार करण्यासाठी बॅटर हे तयार झालेलं आहे. तुम्ही इथे बघू शकता, याप्रमाणे आपल्याला आपले कबाबचं बॅटर पाहिजे आहे. तुम्ही बघू शकता किती व्यवस्थित आपले हे बॅटर तयार झालेलं आहे. आता आपण याचे kabab तयार करून घेऊया. तुम्हाला जो शेप हवा आहे त्या प्रकारे तुम्ही या ठिकाणी kabab तयार करून घेऊ शकता. मी या ठिकाणी तुम्हाला गोलही kabab करून दाखवणार आहे, जे आपण टिक्कीला आकार देतो त्या टाईप. आता आपण इथे मी गोल शेप देऊन घेत आहे. तुम्ही बघू शकता किती इझिली आपले kabab तयार होत आहे. हे आपले आपण अशाच प्रकारे सर्व kabab हे तयार करून घेणार आहोत. इथे आपले सर्व kabab हे रेडी आहे. आता आपण हे फ्राय करून घेऊया. यासाठी मी कढईमध्ये तेल टाकून घेतलेलं आहे. तुम्ही हे शालो फ्रायही करू शकता. इथे मी डीप फ्राय करते आहे. इथे आपल्याला तेल गरम होऊ द्यायचं आहे. यानंतर आपल्याला गॅसची फ्लेम कमी ठेवायची आहे. इथे आपल्याला मंद आचेवर आपल्याला हे फ्राय करून घ्यायचे आहे. तुम्ही इथे बघू शकता आपल्याला हे गोल्डन रंगावर फ्राय करायचे आहे. इथे आपले kabab हे फ्राय झालेले आहे. तुम्ही हे शालो फ्रायही करू शकता. खूपच क्रिस्पी असे हे तयार होतात, खायलाही तेवढेच टेस्टी लागतात. आता इथे आपण बाकीचेही सर्व इथे मी फ्राय करून घेत आहे. खूपच क्रिस्पी असे हे kabab तयार होतात. इथे आपले तुम्ही बघू शकता किती छान रंग आपल्या कबाबला आलेला आहे. मंद आचेवर फ्राय करायचे आहे. खूपच टेस्टी असे हे kabab तयार होतात. इथे आपले सर्व kabab हे रेडी आहेत. आपण सर्विंग प्लेटमध्ये काढून घेऊया. तुम्ही इथे बघू शकता किती सुंदर रंग आपल्या कबाबला आलेला आहे. तुम्ही हे रेसिपी नक्की ट्राय करा. अतिशय क्रंची असे हे kabab तयार होतात. तुम्हाला ही रेसिपी नक्कीच आवडेल. मी तुम्हाला एक तोडूनही दाखवते आहे. इथे तुम्ही इथे बघू शकता मी दोन्ही प्रकारचे तयार केलेले आहे. रेसिपी आवडल्यास चॅनल लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आणि अशाच नवनवीन रेसिपीसाठी बेल आयकॉनवरही क्लिक करा. धन्यवाद.